नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. वाहतूक नियमन करून वेडीवाकडी दुचाकी चालवत असल्यानं वाहतूक पोलिसांनी त्याला अडवलं. त्यातून दुचाकी स्वारानं वाहतूक पोलिसाला शिवीगाळ करून मारहाण केली आहे. भारती विद्यापीठ पोलिसांनी या दुचाकी स्वाराला अटक केली आहे. आशिष चव्हाण असं अटक केलेल्याचं नाव आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई दीपक भोईर यांनी भारती विद्यापीठ पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. ही घटना कात्रज बायपास चौकात शुक्रवारी सकाळी पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक भोईर हे कात्रज बायपास चौकात वाहतूक नियमन करत होते. त्यावेळी आशिष चव्हाण हा दुचाकी जोरानं आणि वेडीवाकडी चालवत नियमभंग करून आल्यानं भोईर यांनी त्याला थांबवलं. त्याच्याकडे लायसन्स, कागदपत्रे मागितली तेव्हा त्यानं अरेरावी आणि उद्धट वर्तन करून फिर्यादी यांना हातानं मारहाण केली. फिर्यादी यांच्या डाव्या गुडघ्यावर आणि कमरेवर जोराजोरानं लाथा मारून फिर्यादींचे डाव्या गुडघ्याला गंभीर दुखापत केली. फिर्यादी यांना शिवीगाळ करून त्यांचा शासकीय गणवेशाचा खिसा फाडून जीवे मारण्याची धमकी दिली. पोलिसांनी शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करून चव्हाण याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शेंडे तपास करताय.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.